मित्रांनो, तुमच्या राशीनुसार या आठवड्यात कुठल्या महत्त्वाच्या घटना घडणार आहेत बरं? चार May ते दहा May नक्की कोणते महत्त्वाचे बदल तुम्हाला अनुभवायला येऊ शकतात? चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. बाराही राशींबद्दल आपण जाणून घेणार आहोत. सुरुवात करूया मेष राशीपासून. हा आठवडा मेष राशीसाठी सामान्य म्हणावा लागेल. प्रेमीजनांना नातं टिकवून ठेवण्यासाठी थोडे प्रयत्न करावे लागतील. वैवाहिक जीवनात काही समस्या निर्माण झाल्याने कटुता निर्माण होण्याची शक्यता आहे, त्यामुळे थोडंसं डोक्यावर बर्फ ठेवण्याची गरज आहे. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा मेष राशीसाठी अनुकूल असणार आहे. खर्चावर कात्री लावण्याची मात्र गरज आहे आणि बचतीकडे लक्ष देण्याची गरज आहे. या आठवड्यात कोणालाही उसने पैसे दिल्यास त्याची परतफेड अवघड आहे, त्यामुळे पैसे उसने देताना दहा वेळा विचार करा. नोकरी करणाऱ्यांनी व्यवहारात संयमित राहावं. असं केल्यानेच इतरांकडून कामं सुलभतेने करून घेता येतील. विद्यार्थ्यांना अध्ययनामध्ये मेहनत वाढवावी लागेल आणि असं केलं तरच तुम्ही तुमचं ध्येय गाठू शकाल. या आठवड्यात प्रकृतीकडे मेष राशीच्या लोकांनी अजिबात दुर्लक्ष करून चालणार नाही किंवा एखाद्या आरोग्यविषयक समस्येला तुम्हाला तोंड द्यावं लागेल. त्यासाठी वेळीच डॉक्टरांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आता वळूया वृषभ राशीकडे. वृषभ राशीच्या लोकांचं वैवाहिक जीवन उत्तम असणार आहे. प्रेम टिकून राहणार आहे. एकमेकांना तुम्ही समजून घेणार आहात. एकमेकांशी चर्चा करून कौटुंबिक समस्यांचं निराकरण करताना दिसणार आहात. वैवाहिक जीवनात सौख्य जाणवणार आहे. हा आठवडा आर्थिक बाबतीत सुद्धा वृषभ राशीच्या लोकांना चांगले परिणाम देणार आहे. अडकलेले पैसे परत मिळण्याची शक्यता आहे. व्यापाऱ्यांना अचानक धनलाभाची शक्यता आहे, त्यामुळेच त्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी हा आठवडा प्रतिकूल थोडासा म्हणावा लागेल, कारण सावध राहून व्यवहार करावे लागतील. नोकरी करणाऱ्यांना वरिष्ठांचं पूर्ण सहकार्य मिळेल. विद्यार्थ्यांचे लक्ष इतर गोष्टींमध्ये गुंतल्याने अभ्यासाकडे दुर्लक्ष होऊ शकतं. तिथे विद्यार्थ्यांनी सावध राहायचंय, अभ्यासाकडेच लक्ष द्यायचंय. एखाद्या स्पर्धेत तुम्ही भाग घेतला असेल तर त्यामध्ये यशप्राप्तीची शक्यता आहे, फक्त एकाग्रता साधता आली पाहिजे. आता वळूया मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा ज्यांचं लग्न झालंय त्यांच्यासाठी तर चांगला म्हणावा लागेल, कारण नातं अधिक दृढ होईल. काही कारणाने जर तुमच्या वैवाहिक जीवनात दुरावा आला असेल तर तो या आठवड्यामध्ये कमी होऊ शकतो. आर्थिकदृष्ट्या सुद्धा मिथुन राशीसाठी हा आठवडा चांगला आहे. व्यावसायिक योजनांचा लाभ होईल. नोकरीत पदोन्नतीची शक्यता आहे. प्राप्तीचे काही नवीन स्रोत सुद्धा निर्माण होऊ शकतात. तुमची कारकीर्द मोठी उसळी घेण्याची शक्यता आहे. मेहनत मात्र करावी लागेल आणि तुमची मेहनत तुम्हाला एका विशिष्ट उंचीवर नेऊ शकेल. नोकरीच्या शोधात असणाऱ्यांसाठी हा आठवडा नवीन नोकरीची शक्यता घेऊन आलेला आहे. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा काहीसा प्रतिकूल म्हणावा लागेल. त्यांना काही समस्यांना सामोरं जावं लागू शकतं. त्यांच्या अध्ययनात विघ्न येऊ शकतात, जे दूर करण्यासाठी त्यांना वरिष्ठांना सांगावं लागेल, घरातल्या ज्येष्ठांना सांगावं लागेल, मार्गदर्शकांची मदत घ्यावी लागेल.
आता वळूया कर्क राशीकडे. कर्क राशीच्या कौटुंबिक जीवनाबद्दल सांगायचं झाल्यास जोडीदाराला वेळ न देऊ शकल्याने नात्यात थोडा तणाव वाढू शकतो. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य असेल. या आठवड्यात प्राप्तीवर लक्ष केंद्रित करावं लागेल. प्राप्तीत वाढ करण्यासाठी नवीन स्रोत शोधून काढावे लागतील. असं केल्यास आर्थिक स्थिती मजबूत होऊ शकते. या आठवड्यात लॉटरी गुंतवणूक करण्याची योजना सुद्धा तुम्ही आखू शकता. व्यापाऱ्यांसाठी आठवडा मिश्र फलदायी म्हणावा लागेल. जर व्यवसायात काही बदल करायचे असतील तर ते मात्र विचारपूर्वक करावे. विद्यार्थ्यांसाठी आठवडा चांगला आहे. परीक्षेत त्यांना मनासारखे परिणाम मिळू शकतात. या दरम्यान ते एखाद्या नवीन अभ्यासक्रमासाठी अर्जसुद्धा करू शकतात. योगासनं आणि ध्यानधारणेवर लक्ष केंद्रित केल्यास मन एकाग्र व्हायला मदत होईल. सिंहरास. सिंह राशीसाठी हा आठवडा यशदायी आहे. प्रेमीजनांना नातं टिकवून ठेवण्याचा मात्र प्रयत्न करावा लागेल, अन्यथा एखाद्या तिसऱ्या व्यक्तीमुळे नात्यामध्ये समस्या निर्माण होऊ शकते. विवाहित व्यक्ती जोडीदारासह बसून समस्येवर बोलणी करतील आणि समस्येतून मार्ग काढतील. विवाहित व्यक्तींच्या जीवनात जरी समस्या असल्या, तणाव असला तरी बोलून आणि संभाषणाने समस्या सोडवता येतील. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा फलदायी असेल. एखादी गुंतवणूक करण्याची योजना तुम्ही आखाल. शेअर बाजाराशी संबंधित व्यक्तींनी एखाद्या अनुभवी व्यक्तीचा सल्ला घेऊन गुंतवणूक करणं हितावह ठरेल. कारकिर्दीत नशिबाची साथ मिळेल. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नतीसह बदली अशा शक्यता आहे किंवा एखाद्या दुसऱ्या ठिकाणी जावं लागणं अशा शक्यता आहे. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणावर लक्ष द्यावं लागेल. जर आपला एखादा अभ्यासक्रम अपूर्ण राहिला असेल तर तो पुन्हा सुरू केला जाऊ शकतो. कन्या रास. कन्या राशीच्या विवाहितांसाठी तर हा आठवडा चांगला आहे. ते एकमेकांचा आदर करतील. त्यांना एकमेकांना समजून घेण्याची संधी या आठवड्यात मिळेल आणि नात्यातली कटुता कमी होईल. एकटेपणा जाणवत असेल तर तो दूर करण्यासाठी तुम्ही जोडीदाराशी बोलू शकता आणि एखाद्या रमणीय ठिकाणी फिरायला जाऊ शकता. आर्थिक आघाडीवर प्राप्तीत वाढ करण्याची संधी मिळेल. या दरम्यान खर्च वाढल्याने कन्या राशीची लोकं काहीशी त्रस्त दिसतील, परंतु अर्थप्राप्ती झाल्यास तुम्ही पुन्हा प्रसन्न व्हाल. या आठवड्यात व्यापार मोठी उसळी घेईल, त्यामुळे प्राप्तीत वाढ होईल. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांना नुकसान होण्याची शक्यता आहे. मेहनतीवर विश्वास मात्र ठेवायचा आहे. तूळ रास. तूळ राशीच्या लोकांना काही गैरसमजांमुळे नात्यामध्ये तणावाला सामोरे जावे लागू शकते. जोडीदार समजून घेण्यास असमर्थ असल्याने नात्यात दुरावा येण्याची शक्यता आहे. थोडंसं संभाषण साधून बोलून समस्या सोडवण्याचा प्रयत्न करावा लागेल. प्रेमीजन समस्यांविषयी प्रेमिकेशी बोलू शकतात. वाणीवर संयम ठेवावा लागेल, जेणेकरून नातं दृढ होण्यास मदत होईल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा काहीसा प्रतिकूलच म्हणावा लागेल. अनेक ठिकाणी पैसे अडकून राहिल्याने नुकसान होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आर्थिक व्यवहार करताना सावधगिरी बाळगा. व्यापाऱ्यांना अंतिम करार करताना काही अडचणी येऊ शकतात.
एखाद्या प्रॉपर्टीत केलेली गुंतवणूक मात्र फायदेशीर ठरू शकते. व्यापाऱ्यांसाठी हा आठवडा तसा चांगला आहे. भागीदारीमुळे तुम्हाला मोठा लाभ होऊ शकतो. व्यावसायिक निर्णय जे तुम्ही घ्याल त्याबाबत तुमचं कौतुक केलं जाऊ शकतं. नोकरी करणाऱ्यांसाठी नोकरीत बदलाची शक्यता आहे. विद्यार्थ्यांनी वायफळ गोष्टींकडे दुर्लक्ष करून अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्याची गरज आहे. वृश्चिक रास. वृश्चिक राशीसाठी हा आठवडा चांगला म्हणावा लागेल. प्रेमीजनांना चांगला वेळ मिळेल. एकमेकांशी भविष्याबाबत बोललं जाईल आणि काही निर्णय घेतले जातील. विवाहितांचे वैवाहिक जीवन मात्र तणावग्रस्त असू शकते, तेव्हा थोडं शांत राहण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्या व्यक्ती नवीन काहीतरी काम करतील, त्यांना कामाच्या बाबतीत चांगले परिणाम सुद्धा मिळतील. प्रखर बुद्धिमत्ता आणि कार्यकौशल्याच्या जोरावर तुम्ही आघाडी घ्याल. एखादं मोठं पद सुद्धा मिळवू शकता. व्यापाऱ्यांना थोडं सावध राहावं लागेल, त्यांच्या समस्या वाढू शकतात. खर्चात वाढ होईल. विद्यार्थी अभ्यासाचा आनंद घेऊन अभ्यास करतील. धनुरास. धनुराशीसाठी या आठवड्यामध्ये काही लाभ होऊ शकतात. प्रेमीजन त्यांच्या प्रेमात गर्क राहतील. ते कोणाचीही पर्वा न करता त्यांच्या नात्याला पुढे घेऊन जाण्याचा विचार करतील. गैरसमजामुळे विवाहितांच्या जीवनात मात्र दुरावा येऊ शकतो, जो दूर करण्याचा प्रयत्न तुम्हाला करावा लागेल. आर्थिकदृष्ट्या हा आठवडा सामान्य फलदायी आहे. खर्चात वाढ होण्याची शक्यता आहे. अनावश्यक खर्च या आठवड्यामध्ये टाळण्याचा सल्ला दिला जातोय. जर कमिशन घेऊन काम करत असाल तर या आठवड्यात मोठा लाभ होऊ शकतो. व्यापाऱ्यांना सुद्धा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात त्यांच्या व्यापारात एखादी नवीन दिशा त्यांना मिळू शकते. त्यांचा व्यापार परदेशापर्यंत जाऊ शकतो. नोकरी करणाऱ्यांची कामगिरी उत्तम होईल. विद्यार्थ्यांसाठी मात्र हा आठवडा काहीसा प्रतिकूल म्हणावा लागेल. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा कुछ खट्टा कुछ मिठा म्हणावा लागेल. प्रेमीजनांना मिश्र फळं मिळतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाहितांच्या जीवनात नाविन्य येईल. दोघंही एकमेकांना समजून घेण्याचा प्रयत्न करतील, नातं दृढ करण्याचा प्रयत्न करतील. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या काही समस्या घेऊन येऊ शकतो. खर्चावर नियंत्रण ठेवण्याची गरज आहे. नोकरी करणाऱ्यांना आठवड्याच्या सुरुवातीला कामावर लक्ष केंद्रित करावं लागेल, अन्यथा वरिष्ठांशी वाद होऊ शकतात. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा काहीसा प्रतिकूल म्हणावा लागेल. त्यांना त्यांच्या मेहनतीचं योग्य फळ न मिळाल्याने ते थोडेसे त्रस्त होतील, पण थोडा संयम ठेवण्याची गरज आहे. हा आठवडा प्रकृतीच्या दृष्टीने सुद्धा थोडासा कठीण आहे, म्हणून पौष्टिक आहार घेण्याचा आणि योग्य व्यायाम करण्याचा सल्ला मकर राशीच्या लोकांना दिला जातोय. कुंभरास. कुंभ राशीसाठी हा आठवडा आनंद घेऊन येत आहे. प्रेमीजनांसाठी हा आठवडा प्रसन्नतेचा असेल. नात्यात आलेली कटुता आता दूर होऊ लागेल. एकमेकांच्या सहवासात तुम्ही वेळ घालवताना दिसाल. काही समस्यांमुळे विवाहित व्यक्ती मात्र आपल्या जोडीदारास कमी वेळ देऊ शकतील. हा आठवडा आर्थिकदृष्ट्या कुंभ राशीसाठी चांगला आहे. व्यापारी नवीन काम करण्यास उत्सुक असतील. त्यांना नवीन लोकांशी ओळख करण्याची संधी मिळेल. नोकरी करणाऱ्यांसाठी आठवडा अत्यंत चांगला आहे. वरिष्ठ कामाने प्रभावित होतील.
विद्यार्थ्यांनी भटकण्यापेक्षा अभ्यासात वेळ व्यतीत करावा, अभ्यासात लक्ष द्यावं. आता वळूया मीन राशीकडे. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम फलदायी म्हणावा लागेल, कारण प्रेमीजन त्यांच्या प्रेमिकेच्या सहवासात सुखद क्षण अनुभवतील आणि विवाहाचं सुद्धा ठरू शकतं. लोक नातं दृढ करण्याचा प्रयत्न करतील, एकमेकांना समजून घेण्यासाठी वेळ देतील. पण हा आठवडा खर्चाचा मात्र आहे. गुंतवणूक सांभाळून करायची आहे, इतरांचं ऐकून गुंतवणूक करायची नाहीये. व्यवस्थित अभ्यास करूनच गुंतवणूक करायची आहे. नोकरीत वरिष्ठांच्या बोलण्यावर लक्ष द्यायचे, अन्यथा त्रास होऊ शकतो. व्यापारात एखादी नवीन योजना सुरू कराल. विद्यार्थ्यांना एखाद्या संशोधनाची गोडी लागू शकते. हा आठवडा बाहेरचे पदार्थ खाणं टाळावं असा सल्ला मीन राशीच्या लोकांना आरोग्याच्या दृष्टीने दिला जातोय. मंडळी, हे होतं या आठवड्याचं rashibhavishya. पण संपूर्ण मे महिना तुमच्यासाठी कसा असणार आहे हे तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर त्या संदर्भातले व्हिडिओ आपल्या lokmatbhakti चॅनलवर आहेत. तुमच्या राशीनुसार मे महिन्याचं rashibhavishya त्यामध्ये सांगण्यात आलंय, ते व्हिडिओसुद्धा नक्की बघा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.